तर तपास यंत्रणांना उमरचा अजून एक मार्ग हाती लागला. फिरोजाबादमधून उमर झिरकामध्ये पोहोचलेला होता. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरून तो दिल्लीकडे येत होता अशी माहिती आता समोर आलेली आहे. तर आत्मघाती हल्ला करणारा हा उमर आणि उमरच्या त्याने जो मार्ग या सगळ्या दरम्यान घेतलेला होता त्या मार्गाचं माहिती आता समोर आलेली आहे. तपास यंत्रणांच्या हाती अजून एक मार्ग लागलेला आहे. फिरोजाबादमधून उमर झिरकामध्ये पोहोचलेला होता आणि त्यासाठी त्यानं दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरून तो दिल्लीकडे येत होता. आणि आता बातमी अमरावतीमधून आहे. I love Mohammed नंतर आता अमरावतीमध्ये I I C अर्थात इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरचे फलक लागले, त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. पंचवटी चौकामध्ये I I सीचे फलक लागल्यामुळे भाजपचे आमदार खासदार अनिल बोंडे हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. अनिल बोंडे यांनी तीव्र आक्षेप नोंदवला. फलकावर असलेल्या टोल फ्री क्रमांकावर बोंडेंनी फोन केला. हैदराबादवरून ही संस्था चालवली जात असल्याची माहिती मिळते. तर हा बोर्ड आपण पाहतो आहोत विचारा इस्लामविषयी आणि त्या संदर्भात खाली टोल फ्री नंबर देखील देण्यात आलेला आहे. पंचवटी चौकामध्ये हा बॅनर लागलेला आहे आणि त्यावरून आता अनिल बोंडे हे चांगलेच आक्रमक बनले आहेत.
Recorded for quality or training purposes. To continue in English, dial one. For Hindi, dial two.